एक मिनिट भाऊ, तब्येतीला सांभाळ.
हो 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 हो.
कसं आहे, हा तुझं आंदोलन जोरात आहे बरं. एक मिनिट, साहेबांना देतो.
हो हो. हो.
इथला माईक मागे कर ना, माईक खाली कर ना. अबे ते येते ना.
हां, बच्चू बोलतो.
हा साहेब, सर.
हां हो, नमस्कार.
काय?
काही नाही, आता
चर्चा झाली का?
आज कलेक्टर आले होते.
कोण?
कलेक्टर आणि एस पी आले होते.
हा.
अं, पालकमंत्र्याशी बोलणं झालं. ते म्हणतात आम्ही मीटिंग लावू. म्हटलं आम्ही मीटिंग लावण्यावर काही उपोषण मागं घेत नाही. आम्हाला निर्णय पाहिजे. निर्णय झाल्याशिवाय आम्ही काही मागं हटणार नाही.
हा.
हो हो.
पालकमंत्री कोण आहे?
हॅलो.
पालकमंत्री कोण आहे?
कलेक्टर कोण आहे?
कलेक्टर अं, पालकमंत्री बावनकुळे आहे, बावनकुळे.
काय त्यांचं मीटिंग असं म्हणतात?
हो.
कोणाबरोबर?
तो माईक लावून घ्या.
हा, माईक लावून. हॅलो. मीटिंग ते मुख्यमंत्र्यासोबत लावतो म्हणत होते. हो हो व मीटिंग तर मागेही झाली होती. निर्णय घेतला पाहिजे. कसं निर्णय घेता ते पहिले पाठवा आणि मग आम्ही ठरवतो. हो, उद्या तु तुमच्याकडून कोणी आलं तर बरं होईल, जयंतराव वगैरे कोणी तुम्ही. हो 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 ठीक आहे.
हॅलो.
पवार साहेब. हा. हो. पवार साहेबांनी आम्ही आमच्याकडून प्रयत्न करतो. कराळे साहेबांनी त्यांचा फोन जोडून दिला आणि त्यांनी सांगितलं का माझ्याकडून काय प्रयत्न करता येईल, आमच्या सदिच्छा सोबत आहे असं त्यांनी सांगितलं. आणि कलेक्टरांनी बावनकुळेसोबत बया बोलणं करून घेतलं. पालकमंत्री बावनकुळे म्हणत का आता कलेक्टर आले, तुम्ही उपोषण सोडवा, आम्ही बैठक लावू. मी त्यांना सांगितलं बावनकुळेंना, फक्त बैठकीवर काही उपोषण सुटणार नाही, निर्णय घ्यावा लागेल आणि निर्णय घेतल्याशिवाय आम्ही तर काही हटणार नाही.
अं, पवार साहेब म्हणजे राष्ट्रवादीकडून कोण येणार आहे? मग मग त्यांचा पाठिंबा कसा असणार आहे?
मला वाटते रोहितजी पवार उद्या येणार आहे, असं त्यांचे एक माजी आमदार आहे, त्यांचा फोन आला.